Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे कावेरीने खूपच हुशारीने युगला खोलीमध्ये बंद केलेलं असतं आणि तिथून ती निघून गेलेली असते. जेव्हा कावेरी तिथून निघून जाते तेव्हा मात्र इकडे युगची चांगलीच फजिती उडालेली असते. तो तिला आवाज देत असतो, कावेरी कावेरी प्लीज असं करू नकोस ना, तू हे असं काय करतेस, तू दरवाजा उघड ना प्लीज प्लीज. पण तोवर ती तिथून निघून गेलेली असते. आता इकडे तो पूर्ण दरवाजा ताकदीनिशी उघडण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो, पण मात्र इकडे त्याचा शर्ट फाटला जातो. आता त्याचा शर्ट फाटल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, हे सगळं काय होऊन बसलेलं आहे, शर्ट असं कसा फाटला. आणि त्याचबरोबर इकडे आता ह्या अशा अवस्थेमध्ये मी बाहेरसुद्धा जाऊ शकत नाही, म्हणजे मला जर असं माने पाहिलं तर मग काय करायचं आहे, असा सुद्धा विचार आता इकडे त्याच्या मनामध्ये येतो. तेवढ्यातच आता इकडे त्याला फोन आलेला असतो, त्याच्या मित्राचा फोन असतो आणि फोन आल्यानंतर इकडे आता तो म्हणत असतो, अरे तू कुठे आहेस, तुझ्या आईच्या ला मागच्या आठवड्यामध्ये इकडे विलाजासाठी दवाखान्याच्या खर्चासाठी ज्या माणसाकडून तू साठ हजार रुपये घेतले होतेस तो माणूस इथे पैसे मागायला आला होता. त्यावर तो म्हणत असतो, काय सांगतोयस, म्हणजे तो माणूस इकडे पैसे मागण्यासाठी आला होता? हो, तीच तर गोष्ट मी तुला इथे सांगण्याचा प्रयत्न करतोय की तो माणूस इथे आला होता. त्यावर लगेच आता इकडे तो म्हणत असतो, अरे मग आता काय करायचं, तू काळजी करू नकोस, हे बघ आत्ता ज्या घरामध्ये मी राहतोय ना ते घर म्हणजे इथे आता लॉटरी आहे, लॉटरी. इथे कोणताही एखादा एखादी वस्तू उचल, जर कोणतीही एखादी वस्तू उचलली ना तर तुला सांगू का, आपल्याला पाहिजे त्या आणि सगळ्या गोष्टी इथे आरामात मिळतील, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आणि तू काळजी करू नकोस, इकडे मी सुपरस्टार आणि तू इकडे प्रोड्युसर. त्यावर तो समोरचा मुलगा त्याचा मित्र म्हणत असतो, हो म्हणजे इकडे मी सुपरस्टार आणि तू प्रोड्युसर. नाही, काय म्हटलंय मी तेच बोलायचं, समजलं तुला, असं सुद्धा आता इकडे तो बोलतो. आता यश म्हणत असतो की म्हणजे युग म्हणत असतो की आता घरामध्ये कोणती एखादी अशी वस्तू आहे की जी वस्तू घेतल्यानंतर त्याचे जवळपास साठ हजार रुपये इकडे मिळतील आणि एवढं मोठं घर आहे, पण आता मला सदा शर्टसुद्धा घालायला नाही आहे, ही कावेरी हा शर्ट घेऊन गेलेली आहे, असं इकडे तो बोलतो. तेवढ्यातच माचा आवाज आलेला असतो, यश कुठे आहेस, येतोस का म्हणून. त्यावर तो म्हणत असतो, हो हो मा, आलोच आलोच मी, असा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा आपण पाहतो इकडे आता कावेरी यशचे पूर्ण कपडे घेऊन तिकडे गेलेली असते तिच्या खोलीमध्ये, कारण एकही कपडा तिला इकडे युगला द्यायचा नसतो, म्हणून यशचे सगळे कपडे घेऊन आलेली असते. ती म्हणत असते, याची लायकी तरी आहे का माझ्या इकडे यशचे कपडे घालण्याची. आणि त्याबरोबर इकडे तिला यशबरोबर घालवलेले ते सगळे काही क्षण इथे आठवायला सुरुवात होत असते.
यश कशा पद्धतीने लग्न झाल्यानंतर दोघंजणं एकाच बेडवर होते आणि तेव्हा सगळ्यांच्या विरोधामध्ये जाऊन त्यांनी हे लग्न केलं होतं आणि आज मात्र यशची तिला खूप आठवण येत असते. ती म्हणत असते, यश मी तुम्हाला कुठे शोधू, कसं आणू मी तुम्हाला, तुमच्या नावाने इथे तो मुलगा लफंगा इथे येऊन राहतोय, काय करणार आहे मी, ह्या सगळ्या गोष्टी कशा सावरणार आहे यश, असं सुद्धा इथे आता कावेरी बोलत असते आणि रडायला लागलेली असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या यशच्या वस्तूला त्या नालायक आणि मूर्ख माणसाला मी हातसुद्धा लावू देणार नाही. तेवढ्यातच आता तिने तिच्या हाताने बनवलेला जो रुमाल असतो तो रुमाल तिला दिसतो आणि तो रुमाल तिला दिसल्यानंतर आता इकडे ती म्हणत असते, असं कधीच वाटलं नव्हतं अशी वेळ आमच्यावरती येईल, आम्ही दिलेल्या वस्तू ह्या एकमेकांना शेवटची आठवण ठरतील असं कधीच वाटलं नव्हतं, असं सुद्धा कावेरी बोलत असते आणि रडायला लागलेली असते. यश आपल्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी अशा का झालेल्या आहेत असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते आणि रडत असते. नाही यश, पण काही जरी झालं ना तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. इकडे त्या मुलाचा जो खरा चेहरा आहे तो सगळ्यांसमोर आणल्याशिवाय मी काही केल्या शांत बसणार नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हा लगेच आता ती म्हणत असते, पण आता इकडे तो मुलगा आहे तर त्या मुलाला त्या मुलाने म्हणजे घरातल्या काही वस्तू त्याचबरोबर काही चोरी वगैरे केली तर, म्हणून ती आता इकडे मोहितला कॉल करत असते. आता मोहितला कॉल केल्यानंतर इकडे मोहित म्हणत असतात, काय झालेलं आहे, त्याने काही त्रास तर दिला नाही ना? त्यावर कावेरी म्हणत असते, मोहित जिजू मी तुम्हाला त्याकरिताच खरं तर फोन केलाय, बोल ना काय झालेलं आहे नेमकं? त्यावर कावेरी म्हणत असते, मोहित जिजू तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे, इकडे मला कळत नाही की त्या मुलाला आपल्या घरातील प्रत्येक गोष्ट कशी काय माहिती आहे. त्याला प्रत्येक गोष्ट इकडे माहिती आहे, प्रत्येकाची नावं माहिती आहेत, त्याचबरोबर इकडे कोण इथे कसा आहे काय आहे ह्यासुद्धा गोष्टी त्याला बरोबर माहिती आहेत, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. पण मला एक गोष्ट कळत नाही, त्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही आणि त्याच्याबद्दल कोणतीच गोष्ट आपल्याला माहीत नसल्याकारणाने मला आता खूप भीती वाटत आहे. त्याने जर आपल्या घरी इथे चोरी केली आणि खूप काही गोष्टी तो इथून घेऊन गेला तर मोहित जिजू आपण काय करायचं आहे, असं सुद्धा कावेरी म्हणत असते. त्यावर मोहित तिला आधार देतो आणि म्हणत असतो, हे बघ कावेरी, तू काळजी करू नकोस. कशी काळजी करू नको, कारण ह्या घरातल्या लोकांना तर माहिती नाही की तो कोण आहे म्हणून, पण फक्त आणि फक्त इथे मलाच माहिती आहे की तो कोण आहे. मग एक एका बाजूने मीच त्या लोकांची फसवणूक करते असं होत नाही का? त्यावर मोहित मात्र तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि तो म्हणत असतो, तू काळजी करू नकोस, हे बघ आता मी स्वतः त्याच्यावर जातीनं लक्ष ठेवतो आणि तो कोण आहे त्याचबरोबर त्याचं बॅकग्राऊंड काय आहे ह्या सगळ्या गोष्टी मी इथे शोधून काढतो. तेव्हा लगेच आता इकडे यशला बाहेर जायचं असतं आणि तेव्हा ती म्हणत असते, आता हा बाहेर कसा जाणार आहे, कारण बाहेरचा गोंधळ जो आहे तो इकडे तिला ऐकायला आलेला असतो आणि बाहेरचा गोंधळ तिला ऐकायला आल्यानंतर आपण पाहतो की आता काही जरी झालं तरीसुद्धा इकडे आता लगेचच यश जो आहे तो वेगळ्याच गेटअपमध्ये आलेला असतो. ते मा म्हणत असतात, अरे हे सगळं काही काय चाललेलं आहे, तू अशा गेटअपमध्ये इथे का आणि कशासाठी आलेला आहेस, असं सुद्धा आता इकडे त्या त्याला बोलत असतात. त्यावर तो म्हणत असतो, अगं मा तुला एक गोष्ट सांगू का, म्हटलं आज ना मी गा इकडे लंडनहून आलेलो आहे ना, त्यामुळे विचार केला की मस्त आपल्या इंडियन पद्धतीचा सगळा काही पोशाख करावा. त्यावर आता यामिनी म्हणत असते, अरे यश आता तू लंडनहून इकडे आलेला आहेस तर इकडे इकडच्यासारखं सगळं काही करायला लागलेलं आहेस, चांगली गोष्ट ही. त्यावर इकडे विद्यासुद्धा म्हणत असते, वा वा यश भाऊजी, तुमचा हा नवीन जो काही गेटअप आहे ना ड्रेस वगैरे चेंज करण्याचा, तो मात्र मला ना खरंच खूप आवडलेला आहे बरं का, खरंच कमाल दिसताय तुम्ही ह्या सगळ्यामध्ये. पण मा मी काय म्हणतो, आज मी खूप दिवसांनी इथे घरी आलेलो आहे ना, तर मग म्हटलं मस्त देवीला नैवेद्य वगैरे दाखवावा आणि मस्त सगळ्या काही गोष्टी इथे कराव्या, म्हणून खरं तर मी हे सगळं काही केलेलं आहे. त्यावर लगेच आता कावेरीसुद्धा तिथे आलेली असते. तेव्हा कावेरी म्हणत असते, पण मला असं वाटतंय की हा नक्कीच पडदा आहे आणि पडद्याचं धोतर घातलंय ही गोष्ट चांगलीच आहे. त्यावर यशला ते सगळं काही फ्लॅशबॅक आठवतो, कारण मा इथे आता प्रचंड आवाज येत असते आणि कावेरीने मात्र एकही कपडा यशचा त्या खोलीमध्ये ठेवलेला नसतो आणि त्यामुळेच आता त्याला टेन्शन आलेलं असतं. तो विचार करत असतो, मी आता ह्या वेळेला काय करणार आहे, कशा पद्धतीने कुठून कपडा आणणार आहे, कुठून काय करणार आहे, ह्या गोष्टी त्याला समजत नसतात. आणि म्हणूनच आता समोर असलेला जो काही पडदा आहे तो पडदा तो ओढतो आणि तो पडदा ओढल्यानंतर लगेचच अंगामध्ये त्याचंच धोतर इथे घालतो. त्यावर आता इकडे कावेरी म्हणत असते, बघितलं ना कशी मजा झालेली आहे. पण इकडे युग तिला चॅलेंज करतो, तो म्हणतो, आत्ता तू जे काही इथे यशचे कपडे घेऊन गेलेली आहेस ना, पण आता बघ तू ताबडतोब इकडे त्या युग यशचे कपडे मला स्वतः आणून देशील, समजलं, असं म्हणूनच तो तिला चॅलेंज करतो. तर आता माने इकडे नैवेद्याचं ताट भरलेलं असतं आणि यशच्या हाताने देवीला नैवेद्य दाखवलेला असतो. आज मात्र तो आभार मानत असतो देवीचे. तेव्हा मा म्हणत असते, सांगू का, देवी तर आपल्याला भरभरून देत असते, मग आपण मात्र तिचे आभार मानलेच पाहिजे, असं मा म्हणत असतात. ए कावेरी ये इकडे, एक काम कर, हे पटकन ना तू जे देवीला नैवेद्य दाखवलेलं ताट आहे ना तेच इकडे ताट तू आता यशला तशाला तसंच वाढ, समजलं. त्यावर यश म्हणत असतो, पण मा त्याचं काय आहे ना कावेरी, मी काय म्हणतो, मी असा कसा बसू शकतो ना, खरं तर मला थंडी वाजेल, तुम्ही एक काम करता का, मस्त मी मी आता आलो आहे इकडे लंडनहून, पण कावेरी तुम्ही माझ्या एकाही शर्टला इस्त्री केलेली नाही आहे. त्यावर मा म्हणत असतात, अगं कावेरी काय हे, तुझं लक्ष कुठंच आहे, तू यशच्या कपड्याला एकाही इस्त्री केलेली नाही, जा पटकन आणि त्याला एखादा शर्ट घेऊन ये घालायला, असं म्हणून माने आता कावेरीला पाठवून दिलेलं असतं. आणि आणते इकडे नैवेद्याचं ताट, मी इकडे डायनिंग टेबलवरती ठेवते असं मा सांगत असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे युग म्हटलेला असतो, अभी तो देखो ये सुरुवात है, मी म्हटलं होतं ना तू स्वतःच्या हाताने इथे मस्त मला शर्ट इस्त्री करून देशील, जा लवकर कडक इस्त्री कर, असं म्हणूनच तो आता कावेरीला इस्त्री करण्यासाठी पाठवून देतो. आता कावेरी रागारागानेच शर्टला इस्त्री करत असते. ती म्हणत असते, ह्याला ह्याला इकडे यशचे कपडे घालायचे आहेत आणि ते सुद्धा कडक कडक इस्त्री कर म्हणतोय, याची एवढी हिंमत झालेली आहे की हा मला अशा पद्धतीने कामाला लावेल, हा समजतो कोण स्वतःला, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे झाल्यानंतर आता यश तिथे आलेला असतो आणि तो आल्यानंतर तो म्हणत असतो, वा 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 वा, खरंच इस्त्री करताना काय कमाल दिसते, असं वाटतं की एक फोटो काढावा तुझा, कळलं. त्यावर लगेच आता ती म्हणत असते, अशा एक इस्त्रीचा चटका देईल ना काय रे, आ तुला माझ्या यशची कपडे घालण्याची तरी तुझी लायकी आहे का? त्यावर तो म्हणत असतो, मी तुला म्हटलं होतं ना की इथे तू मला स्वतः शर्ट देशील म्हणून, आणि तेच झालेलं आहे. आता मुद्दाम तो कावेरीला पुन्हा चिडवण्याचं काम करत असतो. तेव्हा मात्र कावेरी पुन्हा चिडते आणि म्हणत असते, हे ह्याचं खूपच जास्त होतंय, आत्ताच्या आत्ता लांब हो, कळलं तुला. त्यावर इकडे तो म्हणत असतो, तुला एक गोष्ट कळते का, इकडे मात्र मी माझ्या गर्लफ्रेंडशिवाय कोणालाही टच करायचं नाही असं सांगितलेलं आहे आणि तू मला असं कसं टच करू शकतेस, असं सुद्धा तो मुद्दाम कावेरीला चिडवून बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता शर्टला इस्त्री झालेली असते. तेव्हा तो लगेचच म्हणत असतो की आता मी काय सांगतोय ते तू नीट ऐक, हे बघ आता शर्टला इस्त्री केलीस, आता मस्त कडकमध्ये पॅन्टला सुद्धा इस्त्री कर. त्यावेळी कावेरी म्हणते, काय पॅन्टला इस्त्री करू? हो हो पॅन्टला कर ना इस्त्री, नाहीतर मग मला पुन्हा एकदा इकडे मला सांगाव्या लागतील ह्या सगळ्या गोष्टी. मुद्दामूनच तो पुन्हा तिला चिडवण्याचं काम करत असतो. आता लगेचच आपण पाहतो की तो तिला चिडवत असतो तर कावेरीला अजूनच राग येत असतो. कावेरी काही जरी झालं तरीसुद्धा ह्याचं हे जे काही रूप आहे ते मात्र इथे सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करत असते. तर आता आपण पाहतो की इकडे मा मात्र त्याच्या इकडे वाट लावूनच आ बसलेले असतात. त्यांना असं वाटत असतं कधी एकदाचा यश येईल, कधी एकदाचं जेवण करेल आणि कधी त्याचा इकडे पोटभर मी त्याला डोळे भरून पाहील, असंच त्यांचं काहीसं चालू असतं.
आणि त्यामुळे त्या कंटिन्यू इकडे यशला आवाज देत असतात. यश म्हणत असतो, आलो मा आलो. तेव्हा लगेच आता इकडे कावेरी पॅन्टसुद्धा त्याला देत असते. आता कावेरीने पॅन्ट त्याला दिल्यानंतर, इस्त्री करून दिल्यानंतर आता तो म्हणत असतो, आता कसं एकच नंबर सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे, आता मात्र खरी मजा येणार आहे. त्यावर आता लगेचच ही कावेरी म्हणत असते, हो खरी मजा येणार आहे ना, घाल घाल घाल, आता तू एन्जॉय कर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे तुझा हा जो काही खरा खोटा चेहरा आहे ना तो मी सगळ्यांसमोर आणल्याशिवाय अजिबात शांत बसणार नाही, असं आता इकडे कावेरी त्याला बोलत असते. त्यावर लगेचच आता ती तिथून जायला लागते. आता जात असताना इकडे मात्र कावेरी पाठीमागे वळून बघते, कारण कावेरीने तिचा तिचा डाव तर इकडे टाकून झालेला असतो. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता जो युग आहे, युगच्या शर्टला एक सेफ्टी पिन असते आणि ती सेफ्टी पिन मात्र त्याला आता इकडे टोचलेली असते. आता ती सेफ्टी पिन इकडे टोचल्यानंतर लगेचच आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, काय केलेस तू हे, तू मला सेफ्टी टिन पिन टोचवलेली आहेस, तुझी हिंमत कशी झाली असं काही करण्याची. त्यावर ती म्हणत असते, आत्ता फक्त सेफ्टी टिन पिन टोचवलेली आहे. तेव्हा इकडे आता तो म्हणत असतो, नंतर काय तलवार वगैरे टोचवणार आहेस की काय मला, तलवार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येणार आहेस की काय, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा ती म्हणत असते, वेळ पडलं तर ते सुद्धा करायला मी कमी मागे बघणार नाही, कळलं? त्यामुळे माझ्या कुटुंबापासून आणि त्यांच्यापासून दोन हात लांबच राहायचं, कळलं? या घरातून नाही तुला हकलून धक्के मारून गा-, बाहेर काढलं तर कावेरी नावाची कावेरी नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो लगेचच कावेरी तिथून निघून जात असते आणि याला मात्र त्या सेफ्टी पिनचा चांगलाच ठोचा इथे बसलेला असतो. तर आता ती तर तिथून निघून गेलेली असते. आता इकडे मा यशला आवाज देत असतात, यश ये लवकर ये लवकर म्हणूनच आवाज देत असतात. तेव्हा तो सुद्धा जातो आणि इथे जेवणाच्या टेबलवर बसलेला असतो. आता समोर एवढं सुंदर जेवण पाहिल्यानंतर याला मात्र खूपच जास्त आनंद होत असतो. आता इकडे तो पाहतो तर जेवणामध्ये काय काय गोष्टी असतात. चांदीच्या ताटामध्ये सगळं काही जेवण असतं आणि चांदीच्या ताटामध्ये सगळं काही जेवण असताना त्याला मात्र प्रचंड आनंद होत असतो. तो म्हणत असतो, बापरे एवढे सगळे पदार्थ, चांदीची वाटी काय, ताट काय, ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत, खरंच कमाल आहे हे सगळं, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे त्याच्यासाठी बनवलेले सगळे काही पदार्थ सगळेजण सांगण्याचं काम करत असतात. प्रत्येकजण म्हणत असतं की हा पदार्थ मी केलाय, तो पदार्थ मी केलाय, ह्या सगळ्या गोष्टी ते सांगण्याचं काम करतायत. मा मात्र खूपच जास्त खुश झालेल्या असतात. त्या म्हणत असतात की नाही नाही, आज एवढ्या दिवसांनी माझी दोन्हीसुद्धा मुलं इथे एकत्र जेवायला बसलेली आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मला मात्र खूपच जास्त आनंद होतोय. यश, एक काम कर, आज ना मी माझ्या हाताने तुला जेवण बनवणार भरवणार आहे. पहिला घास माझ्या हाताने खायचा आहे. त्यावर आता इकडे अमृता मनातच बोलत असते, नशीब एकच घास मा इथे भरवणार आहेत, नाहीतर मी तर म्हटलं की आता इकडे अख्खं जेवणच मा इथे भरवायला लागते की काय, असा सुद्धा आता इकडे ती विचार करत असते. आता यशला इकडे एक घास भरून झालेला असतो आणि यशला एक घास इकडे भरून झाल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच दुसऱ्या बाजूला मात्र इकडे अमृताला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार इथे सुरूच असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता जो युग आहे तो युग मात्र खूपच विचित्र पद्धतीने सगळं काही खाण्याचा प्रयत्न करत असतो. एवढं घाणेरड्या पद्धतीने तो खातो की काही विचारू नका. त्याचबरोबर आपण इकडे पाहतो की विद्या किचनमधूनच आवाज देऊन सांगत असते. ती म्हणत असते, आज मी तुमच्याकरिता हे मस्त गरमागरम फुलके बनवलेले आहेत बरं का, त्याचासुद्धा तुम्ही आनंद घ्या. आता इकडे पौर्णिमाने सुद्धा कोशिंबीर आणलेली असते आणि ती कोशिंबीर आणल्याबरोबर हा पठ्ठ्या तर डायरेक्ट ती कोशिंबीर वाटीनीच पिऊन टाकतो. आता कोशिंबीर वाटीनीच प्यायल्यानंतर इकडे मा तर अगदी चित्रविचित्र पद्धतीनेच त्याकडे पाहत असतात. पण इकडे मात्र आपली यामिनी काही केल्या गप्प बसत नाही. यामिनी म्हणत असते, अरे यश, तू हे काय करतोयस? म्हणजे असं हे जेवण तुला एवढे दिवस झालं मिळालं नाही किंवा कितीतरी दिवस तू इथे खाल्लं नाही आहेस, असा का वागतोयस तू? अरे काय चाललंय तुझं? आणि जरा सावकाश खाना. त्यावर लगेच आता तो म्हणत असतो, अगं त्याचं काय आहे ना, एवढे दिवस मी लंडनला होतो, मग इकडे घरगुती जेवणाचा आनंद मला घेताच आला नाही आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी अशा होत आहेत. त्यावर लगेच आता इकडे यामिनी म्हणत असते, अरे ते सगळं काही ठीक आहे, पण मला एक गोष्ट सांग, तिकडे लंडनमध्ये सुद्धा महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट हे होतेच ना, मग तू महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट तिकडे होते तर मग तू त्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन का खाल्लं नाही आहेस? त्यावर तो म्हणत असतो, अगं पण मला एक गोष्ट सांग, इकडे मा आणि त्याचबरोबर इकडे काकूच्या हातच्या जेवणाची चव मात्र तिकडे कशी येणार आहे, नाही ना येऊ शकत, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता ह्या सगळ्या काही गोष्टी अशा झाल्यानंतर इकडे हा किती सराईतपणे खोटं बोलतोय, हा कसा वागतोय, ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे पाहायला असतात, दिसलेल्या असतात. तर आता इकडे पौर्णिमा म्हणत असते, हो रे बाबा हो, तू अगदी बरोबर बोलतोयस, पण तू आलेला आहेस ना त्यामुळे मात्र आम्हाला मात्र खूप जास्त आनंद झाला आहे. असं वाटतं की नाही नाही खरंच आमचं सगळं हसू आणि सगळ्या काही गोष्टी ते परत आलेल्या आहेत. आता तू पोटभर जेवण कर, अजिबात कसल्याही गोष्टीची काळजी वगैरे तू काही करू नकोस. आता तू पोटभर जेवलास ना तर मग आमचंसुद्धा इथे सगळं काही पोट भरतं, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, असं सुद्धा आता इकडे ज्या काकू आहेत त्या बोलत असतात. तेव्हा घरामध्ये जे आनंदाचं वातावरण झालेलं असतं ते मात्र काही केल्या इकडे संपत नसतं.
आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की इकडे जी काही आपली कावेरी आहे, कावेरीसमोर ह्या सगळ्या काही गोष्टी इथे होत असताना कावेरीला खूपच टेन्शन आलेलं असतं की हा मुलगा कसा वागेल, काय करेल, ह्या गोष्टी मात्र आता इथे तिला समजत नसतात. पण काही करून आता तिला ह्या सगळ्यांना सावध करायचं असतं, कारण हा अशा पद्धतीचा मुलगा आहे ते. आणि त्याचबरोबर इकडे ही लोकं असं बोलल्यानंतर तो थोडासा व्यवस्थित पद्धतीने जेवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे जी काही कावेरी आहे, कावेरीने इकडे मोहितला बोलावून घेतलेलं असतं आणि तिने सांगितलेलं असतं की ह्याने आमच्या घरामध्ये घुसून चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे तुझी रवानगी मी आता जेलमध्ये करते. काही जरी झालं तरीसुद्धा तुला इथे राहण्याचा काहीच अधिकार नाही आहे. त्यामुळे मोहित जिजू ह्याला घेऊन जा. आणि त्याच्या हातामध्ये आता इकडे बेड्या ठोकलेल्या असतात. तेव्हाच आता इथे युग म्हणत असतो, आत्ता जरी तू मला पोलीस स्टेशनमध्ये पाठवत असलीस तरीसुद्धा तुला ह्या युगचं चॅलेंज आहे. तू नाही मला पायघड्या घालून इकडे घरामध्ये पुन्हा बोलवलंस तर नाव सांगणार नाही मी युग. त्यावर कावेरी म्हणत असते, निघ, आत्ता अशी वेळ येणारच नाही आणि मी तुला ह्या घरामध्ये येऊच देणार नाही, समजलं? हे कावेरीचं चॅलेंज आहे. त्यावर युगसुद्धा तिला चॅलेंज करतो आणि त्याचबरोबर आता अशा पद्धतीने कावेरीने इकडे युगला पोलीस स्टेशनमध्ये पाठवलेलं असतं आणि इकडे दोघेजणंसुद्धा जेव्हा मागे फिरतात तेव्हा मात्र पुन्हा इकडे कावेरीच्या साडीचा पदर मात्र युगच्या त्या बेडीमध्ये अडकलेला असतो. तर प्रेक्षकांना अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.